दिनांक नऊ जानेवारी रोजी सायंकाळी साडेपाच ते दिनांक दहा रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास कृष्णा कारखाना गाडीतळ म किल्ले मच्छिंद्रगड येथे लावलेला महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर D I sarpanch tractor number M H चव्वेचाळीस डी पाचशे तीन हा कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची फिर्याद सुंदर काशीनाथ बाबर वय वर्ष बावन्न, राहणार धोत्रेवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, मूळगाव बालेपीर नगर रोड, जिल्हा बीड यांनी दिनांक बारा रोजी इस्लामपूर पोलिसात दिली होती. या अनुषंगाने इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण व पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी इस्लामपूर पोलीस ठाण्याकडील गुन्हेशोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकरता सूचना व मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये गोपनीय माहिती काढत असताना सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेले ट्रॅक्टर व सोबत संशयित बोलेरो गाडी ही तुजारपूर फाटा येथे येत असल्याबाबत गोपनीय बातमी मिळाल्याने तात्काळ पोलीस निरीक्षक संजय हारुगडे व पोलीस पथक तुजारपूर फाटा येथे थांबले असता आज मंगळवार सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास इस्लामपूर दिशेने एक महिंद्रा कंपनीचा जुना ट्रॅक्टर येत असल्याचे दिसले. त्याचबरोबर त्याच्या पाठीमागे एक बोलेरो गाडी येत असल्याचे दिसले. ही वाहने संशयितरित्या दिसून आल्याने संजय हारुगडे यांनी सदर गाडी व ट्रॅक्टर थांबवून चालकाला नाव गाव विचारले असता ट्रॅक्टर चालवत असलेल्या इसमाने त्याचे नाव शंकर ज्ञानेश्वर ठाकरे वय पस्तीस, राहणार बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ असे सांगितले. तसेच बोलेरो चालकने लड्डू मधुकर उगल मुगले वय एक्केचाळीस, राहणार नारेवाडी, तालुका केज, जिल्हा बीड असे सांगितले. सदर वाहनाबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांना विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता सदरचा ट्रॅक्टर हा कृष्णा कारखाना गाडीतळ मच्छिंद्र किल्ले मच्छिंद्र गड येथून चोरी केलेला आहे अशी कबुली दिली आहे. त्यानंतर पोलीस ह यादव यांनी चोरीस गेलेला नव्वद हजाराचा ट्रॅक्टर नंबर एम एच चव्वेचाळीस डी पाचशे तीन तसेच चोरी करताना वापरलेले दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची बोलेरो क्रमांक एम एच अकरा ए के पस्तीस तेवीस ही दोन्ही वाहनासह दोघांना ताब्यात घेतली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक यादव करीत आहेत. सदर कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Shri Sanjay Harugade, police head constable Shiva Yadav, police constable Vishal Pange, police constable Shashikant Shinde, police constable Amol Sawant, police constable Deepak Ghaste, सर्व गुन्हे प्रकटीकरण शाखा Islampur police constable captain Gundwade, police constable Vivek Salunke, cyber police Thane Sangli यांनी सहभाग घेतला.